Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. नुकत्याच झालेल्या सहकार क्षेत्रातील भंडारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीत दोन जागांवर विजय मिळवून शिवसेनेत सहकार क्षेत्रात प्रवेश केला असून अजून बरेच यश गाजवायचं आहे. तोंडावर नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्या स्वबळावर लढण्याची तयारी ठेवा, त्याची जबाबदारी पदाधिकाऱ्यांवर सोपवतो असं भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर म्हणाले. शुक्रवारी भंडारा येथे एक सभागृहात जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. बैठकीत भाषणातून पुढे बोलताना भोंडेकर म्हणाले की नेते निवडणुकीच्या मैदानात उतरतील तर कार्यकर्त्यांना जोश मिळेल. भंडारा जिल्ह्यातील चारही नगर परिषदा स्वबळावर लढवायची तयारी ठेवा, त्यासाठी मिशन चार असं नावही या मोहिमेला त्यांनी दिलंय. आपल्या शक्तीवर विश्वास ठेवाल तर तुम्ही विरोधकांना परास्त करू शकाल असं त्यांनी विश्वास व्यक्त केला. यावेळी भंडारा येथील राजा चोपकर, काँग्रेस पक्षाचे कोमल कळंबे यांच्यासह गोंदियाचे शिवसेना उपजिल्हा प्रमुख अशोक अरोरा यांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्त्यांनी पक्षात प्रवेश केला. जिल्हा बैठकीला लोकसभा संपर्क प्रमुख संजय कुंभलकर, जिल्हा प्रमुख अनिल गायधने, पद्माकर बावनकर, सुरेश धुर्वे, विजय काटखाये, जॅकी रावलानी, दीपक गजभिये, प्रकाश मालगावे, मनोज साकुरे, देवराज बावनकर, बंडू हटवार, अनिल सर्वे, डॉक्टर अश्विनी भोंडेकर, सविता तुरकर, आशा गायधने आदी प्रामुख्याने उपस्थित होते. गरज पडली तर आम्ही आमच्या धर्मासाठी शस्त्रही उचलू. आमच्या धर्माविरोधात निर्णय जात असेल तर आम्ही न्यायालयाचा आदेशही मानणार नाही, अशी मुजोरीची भाषा जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी केली आहे. या वक्तव्यावर राज्याचे कौशल्य विकास मंत्री आणि कबूतरखाना वाचवण्यासाठी आग्रही असणारे मंगल प्रभात लोढा यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मी त्यांच्या विधानाशी सहमत नाही. मी या संदर्भात दोन वेळा बोललो आहे. मी माझी भूमिका निभवत आहे. मी आता यावर बोलणार नाही, अशी मोगम टिप्पणी मंगल प्रभात लोढा यांनी केली आहे. ते सोमवारी मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. सरसंघचालक मोहन भागवत यांनी शिक्षण आणि आरोग्य सामान्याच्या आवाक्याबाहेर गेला आहे अशी टिप्पणी केली होती. त्यावर मंगल प्रभात लोढा यांनी भाष्य केलंय. त्यांनी म्हटलंय की ते जे बोलतात ही समाधानाची बाब आहे. आम्ही प्रयत्न करू, आम्ही स्वयंसेवक आहोत. त्यांनी काही सांगितलं तर आमची जबाबदारी वाढते असं लोढा यांनी म्हटलंय.
भंडारा शहरातील मुस्लिम लायब्ररी चौक ते मिश्किन टँक गार्डन मार्गावर रक्षाबंधन सणाच्या दिवशी शनिवारी रात्री दहा वाजेच्या सुमारास पूर्व वैमनस्यातून आरोपीने चाकूने वार करून दोन युवकांचा खून केल्याची घटना घडली आहे. सदर घटनेमुळे परिसरासह शहरात एकच खळबळ उडाली आहे. खून झालेल्या युवकाचं नाव वशीम उर्फ टिक्कू खान व शशांक गजभिये असं नाव आहे. तर साहिल शाकीर शेख व फैजान शाकीर शेख, प्रतीक विलास मिश्राम, आयुष मुन्ना दहिवाले अशी अटक करण्यात आलेल्या चार आरोपींची नावे असून साहिल शेख व फैजान शेख यांना भंडाऱ्यातून तर प्रीतम मिश्राम व आयुष दहिवाले यांना नागपूर येथून भंडारा पोलिसांनी अटक केला. माहितीनुसार पूर्व वैमनस्यातून आरोपींनी केलेल्या प्राणघातक हल्ल्यात शशांक गजभिये याचा जागीच मृत्यू झाला, तर टिंकू खान याला रुग्णालयात नेत असताना वाटेतच त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस विभागाचे कर्मचारी घटनास्थळी ताफ्यासह पोहोचले आणि प्रकरणाचा तपास सुरू केला. घटनेचे गांभीर्य पाहता परिसरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. भंडारा पोलिसांनी प्रकरणार्थ तपासाची चक्रे गतीने फिरवून भंडारा येथील दोन आणि नागपूर येथून दोन असे एकूण चार आरोपींना ताब्यात घेऊन अटक केलं असून आरोपींविरुद्ध भंडारा शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. घटनेचा अधिक तपास भंडारा पोलीस करत आहेत. सोन्याचे भाव वाढले असतानाच फसवणुकीचा नवा फंडा छत्रपती संभाजीनगरमध्ये समोर आलाय. त्र्याण्णव हजार चोवीस कॅरेट सोनं खरेदी करा आणि ते एक लाख रुपये तोळा विका, सात हजाराचा नफा कमवा अशी फसवणुकीची जाहिरात करणे एकाला महागात पडलाय. पोलिसांच्या तपासातून चोवीस कॅरेटमध्ये चांदीची मिक्स करून लोकांची फसवणूक करत असल्याचा समोर आलाय. या व्यापाऱ्याकडून फसवाफसवीची जाहिरात रील स्टारच्या मदतीने करण्यात आली आणि तो व्हिडिओ व्हायरल देखील करण्यात आला. या प्रकरणी संभाजीनगर पोलिसांनी व्यापारी आनंद कुमार मगरे, रील स्टार सुशील प्रभू वाघमारे, दीपक गौतम आढावे आणि जयपाल कन्हैयालाल धर्मानी या चौघांना अटक करण्यात आलाय. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या नेतृत्वात आज साडे अकरा वाजता इंडिया आघाडीची निवडणूक आयोगाविरोधात एल्गार करण्यात येणार आहे. संसद भवन ते निवडणूक आयोग कार्यालयापर्यंत मेगा मार्च काढण्यात येणार असून तीनशे खासदार सहभागी होतील. दुसरीकडे दिल्ली पोलिसांनी त्यासाठी परवानगी दिली नाही. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव, तृणमूल काँग्रेसचे खासदार अभिषेक बॅनर्जी हे देखील या मोर्चात सहभागी होतील. दिल्ली पोलिसांच्या सूत्रानुसार विरोधकांनी मोर्चासाठी परवानगी घेतली नाही. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पक्षावर गंभीर आरोप केलाय. राहुल गांधी म्हणाले होते की हे दोघे मिळून लोकशाहीची हत्या करत आहेत. त्यांनी बिहारमधील एस I R वर हल्लाबोल केलाय.
सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा मैदानात उतरल्यात. एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोज जरांगे हे मुंबईत धडकणार आहेत. हे आंदोलन निर्णायक ठरणार असून मराठा समाजाच्या विजयाचा गुलाल उधळणार आहे असा ठाम निर्धार मनोज जरांगे यांनी केला. तर या आंदोलनादरम्यान दंगल घडवण्याचा कट आणण्यात आला आहे. गोवा येथे नुकतेच झालेल्या राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या अधिवेशनात मराठा आंदोलनात दंगल घडवण्याचा कट रचला गेला असा दावा मनोज जरांगे यांनी केला. मात्र मनोज जरांगे हे मानसिक तणावातून आरोप करत आहेत. कदाचित मनोज जरांगे हेच असले कृत्य करत असावे, त्यामुळे त्यांनी ही भावना व्यक्त केली असावी. खरं तर मनोज जरांगे हेच महाराष्ट्रात मराठा व मराठेतर वाद वाढवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी मनोज जरांगे यांना केलाय. सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. ते नागपूर येथे बोलत होते. वसईतील नायगाव येथे सव्वीस जुलै रोजी उघडकीस आलेल्या देह व्यापार रॅकेटमधून बारा वर्षीय बांगलादेशी मुलीची सुटका करण्यात आली होती. या अल्पवयीन पीडितेने एनजीओना दिलेल्या जबाबात धक्कादायक माहिती उघडकीस आली आहे. केवळ तीन महिन्यात दोनशेहून अधिक पुरुषांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचं पीडित मुलीने म्हटलंय. याबाबत अधिक माहिती अशी की मीरा भाईंदर वसई विरार पोलिसांच्या मानवी तस्करी विरोधी पथकाने एक्सकोड रोड इंडिया फाउंडेशन आणि हार्मोनी फाउंडेशन यांच्या मदतीने सव्वीस जुलै रोजी संयुक्त मोहीम राबविण्यात आली होती. यावेळी नायगाव येथील एका इमारतीत छापा टाकण्यात आला होता. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांना आढळले की एका बारा वर्षीय मुलीला वेश्या व्यवसायात ढकलण्यात आलं होतं. अधिकाऱ्यांनी तिची यशस्वीरित्या सुटका केली होती. या प्रकरणात आतापर्यंत दहा जणांना अटक करण्यात आली असून पोलीस पुढील तपास करत आहेत. देशाची आर्थिक राजधानी आणि भारतातील सुरक्षित शहरांपैकी एक अशी ओळख असलेल्या मुंबईत एक धक्कादायक प्रकार घडलाय. एका अल्पवयीन मुलीवर पाच जणांनी मिळून सामूहिक अत्याचार केल्याचा प्रकार समोर आलाय. प्राथमिक माहितीनुसार दक्षिण मुंबईतील काळा चौकी परिसरात ही घटना घडली. या मुलीचे अश्लील व्हिडिओ चित्रित करण्यात आले होते. हे व्हिडिओ दाखवून या अल्पवयीन मुलीला ब्लॅकमेल करण्यात आलं. या ब्लॅकमेलिंगला बळी पडल्यामुळे पाच जणांनी मुलीवर सामूहिक अत्याचार केले. धक्कादायक गोष्ट म्हणजे अत्याचार करणारी पाचही मुले अल्पवयीन आहेत. या घटनेमुळे काळा चौकी परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
देशाचे माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्यानंतर ते अचानक दिसेनासे झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. दरम्यान याच मुद्द्यावरून मोदी सरकारला कोंडीत पाडण्यासाठी विरोधकांना एक महत्त्वाचा मुद्दा हाती लागलाय. तर जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्यानंतर ते नेमके कोठे आहे, त्यांची प्रकृती कशी आहे हे अद्याप समजलेलं नाही. ते अचानक एकाएकी कुठे आहेत असा सवाल करत त्यांची चिंता इंडिया आघाडीचे नेते व्यक्त करत आहेत. तर दुसरीकडे त्याच मुद्द्यावर बोट ठेवत शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आता या संदर्भात थेट केंद्रीय गृहमंत्री आणि भाजप नेते अमित शहा यांना पत्र लिहिलंय. उपराष्ट्रपतींच्या आरोग्याबद्दल आणि सुरक्षेबद्दल चिंता या पत्रातून व्यक्त करण्यात आली आहे. सोबतच जगदीप धनखड यांच्या सुरक्षितता आणि आरोग्याबाबत तातडीने माहिती देण्याची मागणी ही या पत्रातून केली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी एकोणतीस ऑगस्टला मुंबईच्या आझाद मैदानात होणाऱ्या आंदोलनाची धाराशिवमध्ये जोरदार तयारी सुरू आहे. जिल्ह्यातील प्रत्येक गावामध्ये चावडी बैठका घेत एकोणतीस ऑगस्टला आंदोलनाबद्दल मराठा बांधव जनजागृती करत आहेत. आतापर्यंत मुंबईच्या आंदोलनासाठी दहा हजार गाड्यांचं बुकिंग झालंय. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा फोटो असलेले आणि पॉम्पलेट छापण्याची प्रक्रिया सुरू आहे. दुसरीकडे मनोज जरांगे यांच्या गाठीभेटी दौऱ्यानंतर मराठा कार्यकर्त्यांकडून चावडी बैठकांमधून समाज जागृती करण्यात येत आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या लढ्याचा एकोणतीस ऑगस्टला मुंबईत पुन्हा एकदा मराठ्यांचा एल्गार पाहायला मिळणार असल्याचा दावा मराठा आंदोलकांनी केला. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.